नमस्कार, मी प्रियंका. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर सार्वजनिक श्री गणेशोत्सव मंडळ यांनी आज महिलांकरिता पाककला स्पर्धा आयोजित केलेली आहे आणि विषय आहे ज्वारीच्या पिठापासून तयार केलेले पदार्थ. तर चला बघूया कोणी कोणी काय काय पदार्थ तयार केलेले आहेत आणि आपले परीक्षक कोणाची निवड करतायत ते. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा की कोणी कोणी काय काय पदार्थ केले आहेत. चला या.
ज्वारीचे एवढे पदार्थ मी पहिल्यांदाच एवढे खाल्ले आणि लेट केलं म्हणून अजून थोडे खाता आले. Thank you very much त्याबद्दल. तर माझ्याबरोबर माझे जज पण आहेत, तुम्ही तुमचं इंट्रोडक्शन द्या. अन्विता, तर ह्यांनी तीन प्राइज काढले आहेत आणि दोन उत्तेजनार्थ सांगितले, पण आम्ही तीन उत्तेजनार्थ काढले. प्राइज आहेत ना, मी तर म्हणतो सर्वांना द्यायला पाहिजे. सर्वांनी अप्रतिम अप्रतिम म्हणजे खूपच चांगलं, टेस्ट मध्ये एक नंबर आहे सगळे. बघा ह्याच्यात मार्क्स जेवणाच्या टेस्ट बरोबर टायमिंगला आणि प्रेझेंटेशनला प्रामुख्याने देण्यात आले. तुमच्यामध्ये सतरा जणांनी पार्टिसिपेट केले. मला आवर्जून सांगायचं होतं, सतरा पैकी सतरा जणांनी टेस्ट मध्ये नऊच्या वर मार्क घेतले दहा पैकी. आता प्राइज मध्ये उत्तेजनार्थ ज्वारीची टॅकी तीन नंबर तीन नंबर तीन नंबर कोणाचा आहे? त्यांना उत्तेजनार्थ फर्स्ट प्राइज देण्यात येतं. दुसरं प्राइज ज्वारीच्या पिठाचा एनर्जी बार, त्यांना उत्तेजनार्थ दुसरं प्राइज देण्यात येत आहे. नाव नाही, सहा नंबर सहा.
अच्छा, आणि स्नेहा साळुंके सतरा नंबर यांना एक उत्तेजनार्थ देण्यात येत आहे. आता तिसरा नंबर आहे, चार नंबर ज्याचा आहे ज्वारीची भाकरी थालीपीठ. हा, अप्रतिम बनवलं तुम्ही, तिन्ही पदार्थ चांगले होते. दोन नंबर आहे ज्वारीच्या पिठाचे कटलेट. कोण आहे दोन नंबर? चांगलं प्रेझेंटेशन पण होतं आणि पण. आणि एक नंबर आहे ज्वारीच्या पिठाचे स्टफिंग पराठे, अकरा नंबर. ज्यांनी खरोखर वाराणसी जी थीम वापरली आहे, मी आतापर्यंत बघितली नव्हती एवढी छोटी तयारी. Thank you very much, खूप चांगलं आहे.
तर बक्षीस समारंभ आपण पाच तारखेला संध्याकाळी ठेवलेला आहे. तर आपण सगळ्यांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे आठ वाजता, कारण पहिला बक्षीस समारंभ होईल व त्याच्यानंतर आपला रंगोळी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येईल. त्यामुळे सगळ्यांनी या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहायचं आहे व ज्याप्रमाणे आपण आतापर्यंत कार्यक्रमाची शोभा वाढवली आहे अशीच कार्यक्रमाची शोभा यापुढे वाढवायची आहे. कारण
तर आता पाककला स्पर्धामध्ये तुम्ही तर बघितलंच की किती छान छान ज्वारीच्या पिठापासूनचे पदार्थ होते. तर आता त्यांनी क्रमांक सुद्धा काढलेले आहेत. तर ह्या ताईंचा पहिला क्रमांक आलेला आहे, म्हणजे त्यांना प्रथम पारितोषिक मिळालेलं आहे. तर त्यांनी काय बनवलं होतं ते आपण त्यांनाच विचारूया. सांगा, तुम्ही कोणता पदार्थ बनवला होता?
ज्वारी ज्वारीच्या पिठाचे स्टफिंग पराठे बनवले.
अच्छा, ते कसे म्हणजे काय होतं त्याच्यामध्ये?
अं, ज्वारीचं पीठ आणि थोडेसे पोहे ते बा- बारीक करून ते मिक्स करून पीठ मळून घेतलं आणि आतलं सारण अं, बटाटा थोडस आणि मूग भाजून घेतलं आणि थोडं ओबडधोबड असं बारीक केलं आणि त्यात मसाले सगळ्या प्रकारचे टाकून ते एकत्र करून ते लाटून त्यात भरून मग हे केले फ्राय.
हा, अच्छा, म्हणजे त्यांनी एकदम पौष्टिक असा पदार्थ बनवला आणि तो सगळ्यांना आवडला, तर त्यांना प्रथम पारितोषिक मिळालं.
हो.
ह्या ताईंना दुसरं पारितोषिक मिळालेलं आहे. तर त्यांनी कोणता पदार्थ बनवला होता?
अ, मी ज्वारीचे लावू का हे?
असं घ्या. हा, नाही असं घ्या ना, चालेल.
मी ज्वारीचे कटलेट बनवले. तर ते आज- अगोदर मी ज्वारी भिजत घातली होती. ती भिजल्यानंतर थोडीशी मिक्सरला वाटली आणि त्याच्यामध्ये ज्वारीचं पीठ टाकलं, अ, मिरची, आलं लसूणची पेस्ट वगैरे टाकून, गरम मसाला टाकून त्याच्यात म्हटलं फार आता ज्वारीचं आहे म्हणजे तर फक्त भाकरी किंवा असं काहीतरी वेगळंच होणार. त्यामुळे म्हटलं आपण काहीतरी एक वेगळं नाव देऊया त्याला.
हा
आणि असं भजी करण्यापेक्षा एक आपण कटलेटचा शेप देऊन सेलो फ्राय करूया आणि मग आणूया म्हटलं.
हा
बाकी दुसरं आता म्हटलं काय करायचं, पिठापासून काय होणार ज्वारीच्या, असं की भाज्या नाहीत काय नाहीत.
हा ज्वारीच्या पिठापासून काय होणार हा प्रश्न. हा,
म्हटल्यानंतर मग चला म्हटलं हे काहीतरी एक वेगळं म्हणून त्याला कटलेटचं नाव दिलं आणि ते या प्रकारे मी बनवलं.
तर आपण नेहमी कसं ज्वारीची भाकरी वगैरे जास्त खात असतो, हे काहीतरी वेगळं होतं आणि बरेच सारे पदार्थ होते, ते तर तुम्ही व्हिडिओत बघितलातच.
हा, म्हणून.
तर आता ह्या ताईंचा तिसरा नंबर आलाय, त्यांनी काय बनवलं ते जाणून घेऊया.
मी भाकरी आणि पिठलं बनवलं आणि थालपीठ बनवले ज्वारीचे आणि ज्वारीचेच कटलेट बनवले.
अच्छा, ज्वारीचे. अच्छा, एवढे तीन प्रकार तुम्ही बनवले.
हा, प्रकार बनवलेले हो. हा, मला फोर्टी फाय मिनिट्स गेले.
अच्छा, त्याला किती वेळ गेला तरी तुमचा? अच्छा, पंचेचाळीस मिनिटात त्यांनी तीन एकदम छान असे पदार्थ बनवले आणि त्यांना तिसरा पारितोषिक मिळालेला आहे.
हा.
तिन्ही विजेत्यांचं अभिनंदन करूया. तर खूप छान पदार्थ होते म्हणून त्यांचं आपण अभिनंदन करूया की त्यांचं एवढ्या ह्याच्यामध्ये किती recipes होत्या तरी, किती पदार्थ होते?
Thank you.
सतरा होत्या.
सतरा मधून हे तीन टॉपला सिलेक्ट झालेले आहेत. तर एकदम छान, तुमचं खूप खूप अभिनंदन. Thank you. बरोबर कार्य अध्यक्ष श्री सचिन मांजरेकर आहेत. तर ते आपल्याला या मंडळाबद्दलची म्हणजे पन्नास वर्ष कसं आणि काय ते थोडक्यात आपल्याला माहिती देतील. सांग.
नमस्कार, मी सचिन मांजरेकर, सार्वजनिक श्री गणेशोत्सव मंडळ trishul yuva sangh याचा कार्याध्यक्ष आहे.
नमस्कार.
गेली तेवीस वर्ष मी या ठिकाणी कार्याध्यक्षपदे सांभाळत आहे. तसेच आम्ही प हा उपक्रम राबवत असताना नेहमी दरवर्षी जवळजवळ तीन ते चार महिन्या अगोदर आम्ही जी प्रोग्रामची जी रूपरेषा असते ती आम्ही आम्ही प्रत्येकजण प्रत्येक आमचा कार्यकर्ता आपले स्वतःचे सगळे कामधंदे बाजूला ठेवून प्रथम या ठिकाणी लक्ष देऊन आणि सगळं व्यवस्थितपणे पार पडून आमच्या आगमन सोहळा असो, परत येणारे अकरा दिवस जे काही प्रोग्राम असतात ते पण आम्ही निर्विघ्नपणे व्यवस्थित पार पडत असतो. तसेच विसर्जनाला पण जे आमची जे जो जल्लोष असतो तो सगळ्यांचा द्विगुणित असतो नेहमी. आणि आज जे आमचा जो पाककलेचा प्रोग्राम झाला तो हा प्रोग्राम आम्ही दरवर्षीच करत असतो. त्याचप्रमाणे त्यात आमचं रक्तदान शिबिर देखील असतं, मुलांकरिता वेगवेगळ्या स्पर्धा असतात. म्हणजे अशा प्रत्येक ठिकाणी आमचे सामाजिक कार्य काही ना काही चालूच असतं. दिवाळीमध्ये आम्ही दिवाळी पहाट घेतो. तर असंच आमचं कार्य यापुढेही चालू राहणार आणि असं मी बोलून आमच्या मंडळातर्फे सगळ्यांना शुभेच्छा देतो.
आता आपल्या बरोबर मंडळाचे अध्यक्ष
अध्यक्ष अध्यक्ष हा प्रमोद परमेकर.
श्री प्रमोद परमे, तुम्ही काय सांगाल मंडळाबद्दल?
मी आता अध्यक्ष होऊन जवळजवळ आठ वर सात वर्ष झालेली आहेत. त्या सात वर्षामध्ये मी बरेच अनुभव घेतलेले आहेत आणि जे आमची लहान मुलापासून ते मोठ्यापर्यंत सगळे आम्ही प्रोग्राम व्यवस्थित करत असतो. जर ते पाककला स्पर्धा असेल, लहान मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे सर्व असतील, त्याचप्रमाणे रक्तदान शिबिर आणि आगमन विसर्जन हा तर आमचा द्विगुणितच असतो प्रोग्राम, त्यात काय येत नाही आहे प्रॉब्लेम.
आजचा सोहळा तर आपल्या प्रेक्षकांनी बघितलाच आहे, खूपच छान झालाय आणि आपण यांच्या मिरवणुकीचा सुद्धा आपण ब्लॉग करणार आहे, तर आपण सगळ्यांनी नक्की बघायचं आहे. आणि काय सांगाल पन्नास वर्षाबद्दल काय म्हणाल तुम्ही?
जे पन्नास वर्षाचं जे आमचं आहे त्यात काय प्रॉब्लेमच नाही आहे. जे काय आजपर्यंत आम्ही प्रोग्राम करतोय आणि ह्याच्या पुढे आम्ही चांगले प्रोग्राम करत राहू.
धन्यवाद.
सोपान धुमाळ.
तर हे आपले श्री
कार्यक्रम सोपान धुमाळ.
कार्यालय.
सोपान धुमाळ
काय
कार्यक्रम प्रमुख.
मंडळाचे कार्यक्रम प्रमुख आहेत. तर आता ते काय सांगतात आपण ऐकूया.
नमस्कार.
सार्वजनिक श्री गणेशोत्सव मंडळ trishul yuva sangh एकोणीसशे शहात्तरपासून आम्ही हा गणपती उत्सव साजरा करतो. त्या दिवसापासून आजपर्यंत आम्ही अतिशय उत्कृष्ट असे या ठिकाणी गणपती उत्सव साजरा करतो. त्यानिमित्तानं आम्ही गेले दहा दिवस या ठिकाणी खूप मनो मनोरंजनाचे काम करतो. लहान मुलांकरता विविध स्पर्धा. बरं, आज या ठिकाणी पाककला स्पर्धा होती. त्या पाककला स्पर्धेमध्ये विषय होता रव्यापासून, ज्वारीच्या पिठापासून बनवलेले पदार्थ. हा कठीणच पदार्थ आहे बरेचसे, पण महिलांना खरोखर मानलं पाहिजे की त्यांनी खूप अतिशय सुंदर असे पदार्थ या ठिकाणी बनवले होते. बस, आणि असाच आमचे दहा दिवस सुरुवातीपासून आगमनापासून ते विसर्जनापर्यंत अतिशय सुंदर असे मजेत जातात.
खजिनदार. नमस्कार, मी दिलीप मधुकर ताटे, या सामाजिक गणेशोत्सव मंडळाचा trishul yuva sangh याचा मी खजिनदार आहे. गेले अनेक वर्ष या ठिकाणी आम्ही हा सामाजिक गणेशोत्सव करतो आहोत. खरं म्हणजे ह्या जवळ गणपती जो स्थापन झाला त्यावेळी आम्ही फक्त बारा वर्षाचे होतो, आता मी बासष्ट वर्षाचा आहे जवळजवळ. या इतक्या अंतरामध्ये इथे अनेक कार्यकर्ते आले, कामं चांगली केली त्यांनी. काही लोक आता वयानुसार सेवानिवृत्त झालेत, पण आम्ही सुद्धा आता तरुण वर्ग, आता आम्ही तर तरुण नाही पण बाकी तरुण वर्ग या ठिकाणी येतात, त्याच्यामध्ये सहभाग घेतात आणि चांगले कार्यक्रम या ठिकाणी राबवले जातात, एकोप्याने राबवले जातात. कारण हा आमचा पट्टा थोडा छोटा आहे, आमच्याकडे दहा बारा बिल्डिंगच आहेत, त्याच्यामध्ये आम्ही हा कार्यक्रम घेतो, तिथूनच वर्गणी गोळा करतो, बाहेर कुठे वर्गणी करत नाही, फक्त अहवाल काढतो, त्याच्यामध्ये आम्ही जाहिराती घेतो. आणि अशा प्रकारे सर्व सामाजिक संस्था त्यामध्ये इन्व्हॉल्व होतात, सर्व राजकीय पक्षाचे का कार्यकर्ते या पक्ष आमच्या मंडळामध्ये आहेत, सर्व पक्षाचे आहेत, त्यामुळे एकोप्याने आणि एकत्रित आम्ही हा कार्यक्रम आयोजन करतो. स्पर्धा असतातच आमच्याकडे फार महत्त्वाच्या. आता आत बघितलात पाककला स्पर्धा होता, चांगल्या प्रकारे महिलांनी रात्री आम्ही ते जाहीर केलं आणि लगेच आता जवळजवळ वीस एक पंधरा एक लोकांनी सहभाग घेतला, चांगल्या पदार्थ सुद्धा दिले त्यांनी आले. त्यामुळे एक आम्हाला आनंद आहे की आज आमच्या वाडीतील सर्व ज्या महिला वर्ग आहेत, तरुण वर्ग आहेत, मुलं आहेत, ती सर्व सहभागी होतात आणि हा कार्यक्रम आणखी आमच्या ज्या मेहनतीला जे उत्साहित करण्याचं काम करतात ते फार महत्त्वाचं आहे. जवळजवळ दोन महिन्याची आमची तयारी असते, लगेच होत नाही पण त्याला वेळ लागतो द्यायला. आणि जे प्रमुख जे आम्ही कार्यकर्ते इथे बसतो त्यांनी अथक मेहनतीने हा कार्यक्रम आम्ही करतोय. तुमच्या विभागातील जणांचे मी या ठिकाणी आभार सुद्धा व्यक्त करतो. आणि असंच आता दहा दिवस कार्यक्रम असणार आहे, त्यासाठी तुम्ही या परत बघा आमचा कार्यक्रम कसा, तुमचं सगळ्यांनी सहकार्य हवा आहे आम्हाला, तरी धन्यवाद. असंच आमचं तुम्हाला विनंती आहे की सहकार्य करा. धन्यवाद. म्हणजे मात्र सेक्रेटरी.
मांजरेकर.
नमस्कार मॅडम. सार्वजनिक श्री गणेशोत्सव मंडळ trishul yuva sangh म्हणजे आमचा जन्मही या वाडीतच झाला आणि त्याच्यानंतर स्थापनाही आम त्याच वर्षाची आहे. बोलायला आनंद वाटेल की आता गणपतीचं पन्नासावं वर्ष आहे आणि आमची सध्याची पन्नासवी चालू आहे. हा गणेशोत्सव साजरा करताना आमचे जे जुने कार्यकर्ते होते, जुने लोक होते, या ॲक्च्युली गणपती सुरुवात करायचा अर्थ हाच होता की आमचा विभाग जो होता हा पूर्णपणे चाळी होत्या, स्लम एरिया होता पूर्ण. त्यावेळी चाळीतील लोकांनी एकत्र यावं यासाठी त्यावेळीचे आमचे जुनी लोक होते, जसे आता ताटे बसले त्यांचे वडील होते, सोपान धुमाळे त्यांचे वडील होते, परमेकर होते त्यांचे वडील, आमचे वडील होते. नंतर त्याच्यापेक्षा आमचे जनसेवा मंडळ होतं, त्यांनी हा जो गणपती सुरू केला स्टार्टिंगला, सुरुवातीला अध्यक्ष भावे होते, प्रभाकर आग्ने होऊन गेले, अशोक कदम. त्याच्यानंतर चालू करता करता गणपतीमध्ये कसं एक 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 वर्ग वाढत गेल्यानंतर पंच्याऐंशी मध्ये हा गणपती, जसे आता आम्ही बोलतो की आमचे माजी अध्यक्ष राजेंद्र नवले ह्यांनी तो हँडओव्हर घेतला, म्हणजे त्यांच्याकडे आला थोडे दिवस. मग त्याच्यानंतर त्यांचं आणि जनसेवाचं मत संघमध्ये एकत्र झाल्यामुळे तो गणपती हळू चालत आला. पुढे मग आमची जनसेवाची आतली जागा जरा शॉर्ट पडल्यामुळे आम्ही बोललो की आता एवढा मोठा विभाग आहे आतला, तर आपल्या विभागाच्या सीमेवर असलेला गणपती बरा या ह्या उद्देशाने जनसेवा मंडळ trishul yuva संघटना एकत्र येऊन मग trishul yuva संघटनेच्या सहकार्याने, म्हणजे आमचं ज्यावेळी त्यावेळीचा वर्ग होता, विजय कारेकर आमचे जे संस्थापक आहेत ते होते, यांनी सगळ्यांनी मग ही ओपन जागा जी दिसते आपणास आता जी सभागृह दिसतंय त्या जागेवर पूर्णपणे चिखल असं जागा होतं. मग भांडून भरून लोकांशी सहमत करून काही लोकांना हे करून मग आम्ही जागेत थोडं पहिले चाचा नेहरू उद्यान सुरू करून, नंतर मग चाचा नेहरू जयंती साजरी करून करून पंचवीसाव्या वर्षात हा गणपती मोठ्या उत्साहाने परत इथे सुरू झाला. मग ही वास्तू जी दिसते आपणास, ही वास्तू अशीच नाही बनली. आमचे भावी अध्यक्ष होते, माजी अध्यक्ष होते नवले साहेब, यांनी मग फंडातनं वगैरे जमा करून मग इतर कार्यकर्त्यांचा सपोर्ट घेऊन सगळ्यांनी एकत्र बनवून मग मंडळाला उत्कृष्ट दर्जासाठी मग सगळ्यांनी एकत्र आले. नंतर आमच्या विभागातील सगळी मंडळ आहेत, जसं आता trishul युवा संघटना बोलतो त्याप्रमाणे साईनाथ क्रीडा मंडळ आहे, फायटर स्पोर्ट्स क्लब पहिली आहेत, अजून आमची बाकी जे संस्था इंद्रायणी सोसायटी आहे, नंतर मग ओंकार सहकार करून, कारण स्लम एरिया व्हायलाही तोच बाहेर आहे, स्लम नंतर एस आर एम जायलाही हाच गणपती बाप्पाचीच ही कृपा आहे की जेणेकरून त्यांच्या आशीर्वादाने आम्ही पुढे पुढे आलो. आणि ही योजना जी आपण बघतो आता पाककला झाली, ती पण आम्ही नंतर मग पंचवीस वर्षानंतर महिलांनी पुढे यावं या उद्देशाने मग इथं स्थानिक महिलांना एकत्र करून पाककला म्हणजे काय, गणपती स्पर्धा ठेवली, मग गणपती बनवणे म्हणजे काय असेच मग त्यांचे जुने लोकांचे आशीर्वाद घेतच मग आम्ही आता आमच्या मंडळाचे अध्यक्ष प्रमोद परमेकर आहेत, मग मी सचिव, म्हणजे आम्ही सचिव होण्यापूर्वी आम्ही कार्यकर्ते म्हणून जवळजवळ आम्ही इतर पंच्याऐंशी म्हणजे समजत नव्हतं तेव्हापासून आलो, परंतु त्याआधी आमच्या सोपान बसलेत, म्हणजे यांचा जो ग्रुप होता त्रिशूला संघटने, ते नाटक बसवणं वगैरे हा सगळा कार्यक्रम होता. हा कार्यक्रम ना-, आमची नाटकं जोरात चालायची त्यावेळी. आम्ही जेवलमेन हॉलला वगैरे पण नाटक या लोकांनी ठेवलेले आहे. म्हणजे असा उत्तमरित्या कार्यक्रम. आजची जी यंग पिढी, आम्ही त्यांना हेच उद्देश करेल की मा-, आम्ही त्यांनाही सूचना देऊ की आम्ही तुम्ही आमच्यावर या, कारण वय हे कोणाला लपलं नाहीये किंवा कार्यक्रम कोणाच्या एकाच्या हातात राहिलेला नाही. तुम्ही जर आमच्यामध्ये सामील झाल्यानंतर तुम्हाला कारण, कारण कुठचाही खांद्यावर विभाग घ्यायचा म्हणजे पहिलं त्याच्यामध्ये सामील व्हा. तुम्ही आपण हे त्या आम्हाला जो चान्स दिला की जी संधी दिली की आम्हाला जे आमचं गणपतीबद्दल माहिती आहे, आम्ही तुमचेही आभारी आहोत. तसेच आम्ही आमच्या सर्व पदाधिकारी व सगळ्या कार्यकर्त्या तसेच महिला कार्यकर्त्या, तुम्ही आताही पाहिलं की त्या दिवशी आगमनाच्या वेळेला स्व इच्छेने त्यांनी लेझिम पथक बसवायचं ठरवलं आणि तो कार्यक्रम उद्दिष्ट केलं. टी शर्टची योजना आमचे स्थानिक कार्यकर्ते सुमित रेडकर बोला हे त्यांनी पुढे येऊन या गोष्टीला हे उत्साह दिला, प्रोत्साहन दिलं. अजूनही आमचे मंडळ आहेत ते अजूनही कार्यक्रम रंगवायचा प्रयत्न करतायत. काही गोष्टी अशा येऊन सांगतात की आपण असं करूया, तर आम्ही त्यांच्यावर आहोत. ती मुलं
तुम्हाला पण तितकाच सपोर्ट पण मिळतोय त्या लोकांचा, त्या
हा, सहकार्य
हो, सर्वांचा सपोर्ट.
उत्साहाने ते लोक येतात पुढे आणि तुम्ही पण तेवढाच उत्साह दाखवताय हे सगळं करण्यामध्ये.
सहकार्य चांगलं आहे. हा,
तर खूप छान, मला तर खूप आवडलं तुमचं मंडळ. म्हणून म्हटलं आता इथून पण पुढे जे प्रोग्राम होतील त्याचं पण मी व्हिडिओ शूट करणारच आहे.
जरूर.
मंगळागौर वगैरे तुमचे जे काही प्रोग्राम आहेत ते आपण सगळे.
हा,
सोशल वर्क करणारे आम्हाला अजूनही आमचे पदाधिकारी कार्यकर्ते सुशांत सर वाळंजकर सर हे खूप सहकार्य करतायत. आणि याच वर्षी आम्ही रीलची बनवण्याचा एक प्रोग्राम तयार ठेवला आहे. आम्ही नवीन पोरांना उत्साहन पण देतोय, प्रोत्साहन करतोय की रील बनवायचं, कारण आजकाल सोशल मीडियाचा प्रकार वाढलेला आहे. परंतु आम्ही नुसतं सोशल वर्क करत नाहीये की आमचं वर्क वर्क जे चाललंय ते तळागाळातून चाललंय आणि हे सगळं साध्य होतंय स्थानिक लोकांच्या आणि सगळ्यांच्या संगनमताने आणि सहमताने. तर धन्यवाद मॅडम, नमस्कार.
खूप छान माहिती दिली या सगळ्यांनी. तर आता आपण इथे करूया. तर आता पुन्हा तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
Thank you.